बाबा, काय नाव आपलं?
शिवाजी बबनराव आढवळे.
अच्छा, काय झालंय नेमकं?
अहो, इथं जाता जाता मी काँग्रेस काढीत होतो. काँग्रेस काढता काढता मला दोन पिल्लं दिसली वाघाची.
अच्छा, बिबट्याची.
आणि त्यातल्या त्यात ती मेंढरावाली माझ्या वावरामध्ये चरत होती आणि चरता चरता त्यांनी पाहिली आणि ते तिथून निघून गेले. बाबा, इथं पिल्ले आहेत.
साधारण किती वाजता झालंय?
अहो, एक अर्धा पाऊण तास झाला म्हणायचं.
अच्छा, म्हणजे साधारण आता वाजलेले आहेत 1.
हा.
हा, 1 वाजून 10 मिनटं झाले.
तर 12च्या दरम्यान झालं म्हणायचं.
अच्छा, काय मागणी आहे तुमची?
अहो, इथं काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे ना.
अच्छा, पिल्लं इथं आहे म्हटल्यावर वाघीण इथंच असली पाहिजे वाघ.
हा, येणार आहे ती पिल्लांना भेटायला. आता आई बापाला म्हणजे पोरगाचं आई पोराला नाही भेटली तर मग त्याचा काय उपयोग आहे?
तुम्हाला काय वाटतं, ती पिल्लं वाघीण इथं ऊसात असू शकते का?
हा, ऊसाचे असू शकेल, कारण शेजारी ऊस आहे.
अच्छा.